नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. सालाबादप्रमाणे यंदाही आजचे गाव येथील सार्वजनिक गणपती डायमंडचा राजाचे आगमन अत्यंत थाटात पार पडले. या उत्सवपूर्ण प्रसंगी गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने जवळपास हजारोहून अधिक भक्तांनी उपस्थिती लावली. भक्तांच्या जयघोषात गणराजाचे आगमन झाले, त्यामुळे परिसर भक्तिमय झाला.
यावेळी गंगेची महाआरती देखील मोठ्या श्रद्धेने करण्यात आली. महाआरतीच्या वेळी सर्व भक्तांनी एकत्र येऊन गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. कार्यक्रमास डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, महेश पाटील, प्रकाश म्हात्रे, योगेश म्हात्रे, राजेश कदम आणि इतर अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाचे महत्त्व अधिकच वाढले. समारोपाच्या क्षणी सर्वांनी एकत्र येऊन गणरायाचे दर्शन घेतले आणि आपल्या घरातील गणेश उत्सवाच्या तयारीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेना डोंबिवली विधानसभा सचिव बंडू पाटील यांनी देखील आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
असं म्हटलं की आपण यावेळी गंगा आरती करूया, कारण गंगा आरती कधी झाली नव्हती आणि पवित्र आरती अशी आहे. आम्ही तो गंगा आरती करण्याचा विचार केला. सगळ्या मित्रपरिवारांनी बाबांना विचारलं आणि आरती करूयात असं करून मग आम्ही ठरवलं की गंगा आरती आपण करूया.
कल्याण डोंबिवली शहरामध्ये असलेला हा गणपती राजा म्हणजे कुठेही आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये बघायला भेटणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये पण बघायला भेटणार नाही. या आजचे गावातला गणपती बाप्पा डायमंडचा राजा म्हणून ओळखला जातो आणि तो सात- सात- नवसालाही पावतो असा हा डायमंडचा राजा आज त्याचा आगमन सोहळा होता. आणि त्या आगमन सोहळ्यानिमित्त आपण बघितलं असेल, गंगा आरती असेल, काही दहीहंडीचे पथकं असेल, त्यांनी सलामी दिलेली आहे आणि अतिशय जोरात हा कार्यक्रम आज झालेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बंडूशेठ पाटील यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम झाला आणि हा नवसाला पावणारा डायमंडचा गणपती मी गणपती बाप्पाच्या चरणी मस्तक ठेवून विनंती करेन की या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम आणि या सर्व कल्याण डोंबिवलीतल्या नागरिकांना सुखी समाधान हो अशी गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो.
श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे गेल्या पंधरा वर्ष हा डायमंडच्या राजाचा सार्वजनिक गणेशोत्सव हा साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम या भागामध्ये या डायमंडच्या राजाच्या माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज तुम्ही बघितलं असेल, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या समोर आतापर्यंत कोणीही गंगेची महाआरती केली नव्हती, परंतु आज या आजदेगाव मध्ये श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे या ठिकाणी डायमंडच्या राजाची ही महागंगा आरती या ठिकाणी झालेली आहे, संपन्न झालेली आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. महेश पाटील आहेत, प्रकाशजी म्हात्रे आहेत, राजेश मोरे साहेब आहेत, जयंता पाटील आहे, हनुमान ठोंबरे साहेब आहेत, असे सर्व लोकप्रतिनिधी, गुलाबराव वझे साहेब आहेत, सर्व मंडळी या ठिकाणी या गणपतीला भेट देण्यासाठी, सदिच्छा भेट देण्यासाठी आलेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.